हा फोटो आहे आणि याच्यावर समोर एडिट करून कुठं चाकणा असेल, मग एक दारूची बॉटल, तिथं ग्लास नाही पण दारूची बॉटल कुठली, तिचं नाव नाही, परंतु कुठेतरी मॉर्फ करायचं आणि समाजाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं हे मोठं षडयंत्र आहे. परंतु ह्या मराठा समाजाचं षडयंत्र ओबीसी समाजाने जाणून घेतलं पाहिजे आणि पुन्हा पेटून उठलं पाहिजे आणि या येणाऱ्या काळात या जातीवाद्यांना धडा शिकवला पाहिजे. खरं तर जे दोन आम्ही उपोषण काळात हे संभाजी भोसले जरांगे यांना भेट दिली आणि आम्हाला भेट न दिल्यामुळे आम्ही खरं बोललो, पण खरं खरं बोलल्याच्या नंतर सख्या आईला राग येतो अशी परिस्थिती आहे. संभाजीराजे यांना, संभाजी भोसले यांना या गोष्टीचा राग आला असेल आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा जीवघेणा हल्ला प्राध्यापक लक्ष्मण हाके सरावर केलेला आहे. तो नक्कीच समाजाच्या झुंडशाही आणि त्यांची विकृती समोर आलेली आहे. कुठंतरी योद्धा शरण जात नाही म्हणून त्याला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याच प्रकारे यांनी कुठेतरी ट्रॅप लावून आणि जाणीवपूर्वक एकटा माणूस फिरत असताना, रस्त्याने एकटा माणूस जात असताना त्याला एक 25-30 कार्यकर्त्यांनी पकडायचं, त्याला दमदाटी करायची आणि त्यांच्याकडून वधून घेण्याचा प्रयत्न की दारू पिलेलो आहोत म्हणून. परंतु मी गेल्या अनेक वर्षापासून आणि विशेषतः गेल्या 6-7 महिन्यापासून उपोषण काळापासून हाके सरांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना मला आजपर्यंत असं कुठलंही आढळून आलं नाही की हाके सरांना कुठलंही व्यसन आहे म्हणून. त्यामुळं हाके सरनी दारू पिणं किंवा नशेत असणं हे अत्यंत म्हणजे चुकीची बातमी आहे आणि हे मराठा समाजाच्या नेत्यांना आम्हाला टार्गेट करण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून आम्ही मराठा समाजाची झुंडशाही उघड करण्याचं काम करत आहोत. मराठा समाजाचं जे एक समाजावर असणारं प्रेम या जातीवादी मुख्यमंत्री असतील आणि या राज्यातील अनेक नेते ओबीसी विषयी वारंवार द्वेष निर्माण करून ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा जो प्रयत्न करत आहेत याचा आम्ही वारंवार उघड करण्याचा काम करत आहोत आणि ओबीसीचा आवाज बनू पाहत आहोत आणि ओबीसीच्या प्रश्नांना, ओबीसीच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असल्यामुळं हाके सरावर जो हल्ला झालाय तो नक्कीच भ्याड हल्ला आहे आणि कुठंतरी त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना पोलीस प्रशासनाकडे नेणं. परंतु हाके सरांनी म्हणजे टेस्ट सुद्धा दिलेली आहे, त्यांनी युरिन दिलेलं आहे, ब्लड दिलं आहे. त्यामुळं कुठंतरी ज्यांना कुठंतरी म्हणजे ड्रिंक केलेली असती तर असं कुठेही त्यांनी शॅम्पल दिलं नसतं. आणि चोर जर माणसाने चोरी केलेली असली तर माणूस समोर येत नसतो. त्यांनी छातीठोकपणे शॅम्पल दिलं आणि प्रसार माध्यमांना येऊन जे सुद्धा सांगितलं. परंतु सुरुवातीला त्यांच्यावर 25, 30, 50 कार्यकर्त्यांनी गराडा घालून त्यांना जे धक्काबुक्की करण्याचं काम केलं हे नक्कीच माझ्या मते हाके सरांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. परंतु सुदैवानं हाके सर याच्यातून बदलले, बचावलेत.
कारण ह्या मराठा झुंडशाहीला हाके सरांना आणि आम्हाला कुठंतरी बदनाम तर करायचंच आहे, पण आमच्या हत्या करायच्या आहेत की काय असं आम्हाला वाटू लागलंय. परंतु आमची या राज्याच्या गृहमंत्र्याला विनंती आहे, मुख्यमंत्री तर जातीवादीच आहेत, परंतु गृहमंत्र्याला विनंती आहे की तुम्हाला एका समाजाचं संरक्षण करणं योग्य नाही, सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांचं, सर्व समाजाच्या नेत्यांचं आपल्याकडून संरक्षण झालं पाहिजे. आणि जर हाके सरांच्या जीविताला काही झालं असतं तर नक्कीच हा ओबीसी समाज स्वस्थ बसला नसता, महाराष्ट्र पेटून उठला असता.